बुलेटिनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्वाची बातमी समोर येते. पंतप्रधान मोदींनी पाकिस्तानी एअर स्पेस आता टाळलाय. सौदीहून परत येताना पंतप्रधानांनी पाकिस्तान रूट टाळल्याचं कळतंय. सौदी अरेबियावरून येताना गुजरात मार्गे ते दिल्लीत दाखल झाले आणि पाकिस्तानला टाळण्यासाठी हा लांबचा रूट पंतप्रधान मोदींनी घेतलाय. आताची महत्वाची बातमी समोर येते. पंतप्रधान मोदींनी सौदी अरेबियावरून येताना पाकिस्तानी एअर स्पेस हा टाळलाय. मोदी हे सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर होते. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर तो दौरा अर्धवट सोडून भारतात परतले आणि परत येताना त्यांनी पाकिस्तानचा रूट टाळला. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी महेश बागल आहेत. महेश, सौदीहून परत येताना पंतप्रधानांनी पाकिस्तानचा रूट टाळल्याचं कळत आहे.
पहलगाम येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्यानंतर या संदर्भात सुरक्षा यंत्रणा कामाला लागल्यानंतर सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परतीच्या वेळेस पाकिस्तानचा एअरस्पेस टाळल्याची गोष्ट समोर आलेली आहे. वायुदलाच्या बोईंग 777-300 या जातीच्या विमानाने पंतप्रधान नरेंद्र मोदी हे प्रवास करत होते. मंगळवारी त्यांनी सौदी अरेबियाला जाताना पाकिस्तानी एअरस्पेसचा वापर केलेला होता. मुलतान मार्गे ते सौदी अरेबियाला दाखल झालेले होते. मात्र परत येत असताना त्यांनी पाकिस्तानचा एअरस्पेस हा टाळल्याचं आता समोर आलेलं आहे. एकंदरीत पाहता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं रियादवरून विमानाने उड्डाण केलं आणि त्यानंतर ते अरबी समुद्राच्या मार्गे गुजरातमध्ये दाखल झालं आणि त्यानंतर ते दिल्लीला आलेलं आहे. एकंदरीत पाहता सुरक्षा यंत्रणेच्या सूचनेवरून काही बदल करण्यात आलेले होते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विमानाने या एअरस्पेसचा वापर करताना काही खबरदारी घेतलेली होती असंही सूत्रांकडून सांगितलं जात आहे. एकंदरीत पाहता पाकिस्तानमध्ये असलेल्या आतंकवादी ज्या संघटना आहेत त्यांच्याकडून हा हल्ला करण्यात आला होता, ज्याला रसद ISI आणि पाकिस्तानच्या सरकारकडून केली जात आहे. एकंदरीत पाहता यानंतर आता पुढील पावलं सरकारकडून उचलली जात आहेत. हा जो हल्ला झाला होता त्यामध्ये 26 पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रातल्या 6 पर्यटकांचा समावेश आहे. कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, पुणे इथल्या पर्यटकांचा यामध्ये समावेश आहे. तर राज्यातल्या इतर जिल्ह्यातून सुद्धा मोठ्या संख्येने जे पर्यटक काश्मीरला गेले होते ते आता सुखरूप आहेत. मात्र त्यांच्या घरी परतण्याच्या संदर्भात थोडा वेळ लागू शकतो, कारण काश्मीरवरून श्रीनगरवरून मुंबई व इतर जिल्ह्यात येण्यासाठी जी विमानं आहेत त्यांची उपलब्धता त्यांची अवेलेबिलिटी सध्या नसल्यामुळे त्यांना उशीर होणार आहे.
महेश, खरं तर आणखी एक मुद्दा समोर येतोय की काही वेळापूर्वीच पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांनी मात्र आमचा या हल्ल्याशी काही संबंध नसल्याचं म्हणून हात झटकलेत.
जसं की मगाशी मी सांगितलं होतं की पाकिस्तान सरकारकडून रसद पुरवली जाते, ISI कडून ट्रेनिंग अशा अतिरेकी संघटनांना दिली जाते, मात्र त्यामध्ये आमचा कुठलाही हात नसल्याचा कांगावा नेहमीच पाकिस्तानकडून केला जातो. लष्कर तय्यबा असेल, जैश ए मोहम्मद असेल किंवा तहरीक पाकिस्तान तालिबान सारखी संघटना असेल, या सर्व संघटना या पाकिस्तान सरकार आणि तिथल्या लष्कराकडूनच पोचल्या जात असल्याचं वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे. 26/11चा आतंकवादी हल्ला असेल, पुलवामा हल्ला असेल किंवा उरी हल्ला असेल, या सगळ्यांच्या वेळेस पाकिस्तानचा हात असल्याचं सगळ्या जगासमोर सिद्ध झालेलं आहे. मात्र असं असतानाही आमचा यामध्ये कुठलाही हात नसल्याचा पाकिस्तानचा कांगावा हा समोर आलेला आहे. भारताच्या विविध ठिकाणी हल्ले होतात, निष्पाप माणसं मारली जातात, भारतीय लष्करावर हल्ला केला जातो, पण मात्र त्यानंतर पाकिस्तानचं नेहमीच म्हणणं असतं की यामध्ये आमचा कुठलाही हात नाही. मात्र ज्यावेळेस भारतीय लष्कराकडून कारवाई केली जाते त्यामध्ये जे अतिरिक्त
निश्चितच निश्चितच धन्यवाद महेश, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.